सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील विटा शहरातील विटा कुंडल रोडलगत नव्याने बांधण्यात आलेली नवीन सर्व सुविधा उपलब्ध असलेले कब्रस्तान याचं कब्रस्तानमध्ये विकास कामासंदर्भात विटा नगरपालिका प्रशासक विक्रम बांदल व विटा नगरपालिकेचे मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील यांना विटा शहरातील तमाम मुस्लिम बांधवांनी कब्रस्तानाच्या अडचणी आणि समस्या मुख्याधिकारी यांना सांगत या कब्रस्तानामध्ये रात्रीच्या वेळेस एखादा मृतदेह दफन करण्यास अनेक अडचणीला सामोरं जावं लागतं, कारण त्या ठिकाणी सध्या विद्युत वितरण कोणती सोय नसल्याने फार अडचणी निर्माण झाल्या. तर त्या ठिकाणी विद्युत लाईटची सोय करावी, तसेच कब्रस्तानचे साईड कंपाऊंड म्हणून त्या ठिकाणी असलेली संरक्षण भिंत पडलेली आहे, त्याचं बांधकाम होणं अत्यंत गरजेचं आहे. शिवाय वृक्षारोपण झाडं त्या ठिकाणी विटा नगरपालिकेच्या माध्यमातून लावणं गरजेचं आहे. सर्व सुविधा उपलब्ध म्हणून कुंडल रोड कब्रस्तान अत्यंत चांगल्या सर्व सुविधा म्हणून ओळखलं जातं. शिवाय बाजूस मस्जिद आहे, या ठिकाणी नमाज अदा केली जाते. डासांचा प्रादुर्भाव वाढल्याने त्या ठिकाणी फवारणी होणं व फॉगिंगद्वारे फवारणी करणं गरजेचं व धुराटी देणं आवश्यक आहे. या संदर्भात मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील यांना निवेदन देण्यात आलं आहे. यावेळी विटानगर परिषदेचे माजी आरोग्य सभापती फिरोज भैया तांबोळी यांच्यासह विटा शहरातील तमाम सर्व मुस्लिम बांधव यांनी या संदर्भात मुख्याधिकारी यांना निवेदन देत त्यांनी कब्रस्तानच्या अडचणी व समस्या सांगितल्या.